भाजपचा गजबच काय कारभार आहे आता ठीक आहे ते सत्तेत आहेत त्यांना जे पाहिजे ते किडतील भाजपचा गजबच काय कारभार आहे एका सामाजिक कार्यकर्त्यावर एसआयटी लावली जाते आता ठीक आहे ते सत्तेत आहेत त्यांना जे पाहिजे ते किडतील पण तुम्ही जर खऱ्या अर्थाने याचा राजकीय अभ्यास केला तर तुम्हाला एक गोष्ट जाणवेल की भाजप निशाणा वेगळ्याच पक्षाला करत काहीतर वक्तव्य वेगळ्याच पक्षाच्या बाबतीत करते पण खऱ्या अर्थाने त्यांचा टार्गेट हा सत्तेत असणारा एक दुसरा पक्ष आहे या गोष्टीची जाण कुठेतरी आम्हा सगळ्यांना व्हायला लागलेली आहे लोअर हाऊसमध्ये म्हणजे विधिमंडळामध्ये जेव्हा हा मुद्दा मांडला जात होता आशिष शेलार साहेबांच्या माध्यमातून तेव्हा तिथं मुख्यमंत्री साहेब नव्हते मुख्यमंत्री साहेब हे लॉबीमध्ये असतानाच अध्यक्षांनी एस आय टी ही फॉर्म केली जावी असं घोषित केलं आता ह्याच्यामध्ये बी जे पी खऱ्या अर्थाने कोणाला टार्गेट करते आणि एस आय टीतून ज्या काही गोष्टी समोर येतील त्याच्यामुळे कोणाला अडचण होईल हे कुठंतरी येत्या काळामध्ये आपल्याला नंतरच कळेल त्यामुळे याच्यामध्ये राजकीय षडयंत्र फार वेगळंच रचलं गेलंय असं कुठंतरी आता चर्चा सामान्य लोकांना सुरू झालेली आहे शरद पवारांना जातो आम्हाला दुसरा पक्ष सत्तेतला पक्ष कोणता असं तुम्हाला म्हणायचं सत्तेत तीनच पक्ष आहेत तुम्ही समजून घ्या कुठला पक्ष एक पक्ष तर कुठलीच भूमिका घ्यायला तयार नाही भाजपच्या बाबतीत बोलायचं झालं तर भाजपचे जे कुठले आमदार होते त्यांनी मराठा आरक्षणाच्या बाबतीत कधीही ओपन वक्तव्य केलेलं नाही सगळे लपून राहिले धनगर आरक्षणाच्या बाबतीत बद्दल सुद्धा दुतप्पी भूमिका ही भाजपच्या आमदारांनी घेतलेली आहे आता भाजपचे आमदार स्वतः कधीही बोलत नाहीत जे वरचे लोक सांगतात तेच ते बोलतात जेव्हा सांगतात ते तिथं बोलतात त्यामुळे या दोन पक्षाच्या बाबतीत तर मी बोललो आता राहिला कुठला तिसरा पक्ष याचा एक अभ्यास आपण सर्वांनीच करावा असं माझं मत आहे शिवसेनेला राहत भाजप खूप हुशार पक्ष आहे जवळच्या लोकांना सुद्धा जवळ करून कधी त्यांचा हल्ला करतील हे सांगता येणार नाही मी एस आय टी कोणामुळे कशासाठी फॉर्म केली हे बघावं लागेल पण एकच आहे की जरांगे पाटलांवर तुम्ही एस आय टी फॉर्म करत असाल तर एका सामाजिक कार्यकर्त्यांवर फॉर्म करत आहात याचा एक विचार भाजपने कुठे केला पाहिजे पण त्यांना लक्षात घेऊन कोणावर ते टार्गेट करत आहेत हे सुद्धा आपल्याला बघावं लागेल दोन हजार एकोणीस ला कोरेगाव भीमा जेव्हा घडलं तिथं जी दंगल झाली त्याचा प्रत्यक्ष अप्रत्यक्ष फायदा भाजपला झाला लोकसभेचं इलेक्शन काही महिन्यातच होत दुर्दैव समजा योगा योगायोग आता सुद्धा लोकसभा इलेक्शन पुढच्या काही महिन्यांमध्ये होणार आहे आणि अशा परिस्थितीमध्ये ओबीसीआय विरुद्ध मराठा हे वातावरण मुद्दामून केलं जातं का काय असं चर्चा आता लोकांमध्ये आहे आणि आम्हाला सुद्धा असंच वाटतं की मुद्दामून अशा प्रकारचा वाद हा राजकीय पोळी भाजण्यासाठी केला जातो पण ह्या सगळ्या गोष्टींमुळे जे खरे प्रश्न आहेत हाताला काम आणि पोटाला अन्न याच्यावर कुणीही बोलत नाही हे दुर्दैव आहे विशेष समाज आणि हा विषय याच्यामध्ये राहिला नाही एसआयटी फॉर्म करण्याचं कारण एवढंच आहे की कुठल्या तरी एका पक्षाला टार्गेट केलं जाते आणि मग उद्या जाऊन कदाचित ती माहिती गोळा झाल्यानंतर जो आज सत्तेत आहे पक्ष त्याला उद्या दाबण्याचा प्रयत्न भाजपकडनं होऊ शकतो असं कुठेतरी आम्हाला सगळ्यांना वाटतंय आणि त्याच्याच बरोबर आपण जर बघितलं तर आमच्या सगळ्यांचं मत आहे की याच्या आधी किती एस आय टी फॉर्म झालाय पण एसआयटीने कधीही निर्णय घेतला नाही अशा हजारो एसआयटी आहेत ज्याचे निकाल आजपर्यंत आलेले नाहीत बीडमध्ये जी घटना घडली त्याच्यात आमचं स्पष्ट मत आहे कि सत्ते असा असा ते ते सत्ते मतल्या मतल्या। की सत्तेत असणाऱ्या लोकांनीच तिथं दंगल घडवली असं असताना आम्ही म्हणत होतो ज्युडिशियल एन्क्वायरी करा कोर्टातून करा पण ते त्यांनी ऐकलं नाही तिथे एसआयटी झाले आता एसआयटी कधी काय निकाल देईल तेव्हा निकाल देईल त्यामुळे बीड मध्ये घडलं ते सत्तेतल्याच लोकांनीच घडवलं आणि अख्ख्या महाराष्ट्रात ते घडावं असा सुद्धा प्रयत्न मधल्या काळामध्ये झाला पण महाराष्ट्र जनता हुशार आहे त्यांना या सगळ्या गोष्टी माहिती आहेत आहे सरकार मुख्यमंत्री आणि गृहमंत्र्यांची पण कस आहे दहा पर्सेंट आरक्षण जेव्हा या त्याच्यात अनेक प्रश्न आहेत जर तुम्ही लोकसंख्या मराठा समाजाची रिपोर्ट मध्ये तीस टक्के होती आता अठ्ठावीस टक्के दोन टक्के का कमी झाली हे कोणालाही त्या बाबतीतलं माहीत नाही अभ्यास न ना करता तुम्ही आरक्षण दिलं ते कोर्टात टिकेल का नाही असा प्रश्न आता निर्माण व्हायला लागला त्यामुळे कुठेतरी आता भीती सत्तियाला लोग कदाचित कोटा थे टिकू शकत नहीं मग लक्ष्य दुसरी ने कुछ जाने का प्रयत्न भाजपा करते मत आ सर एस आई टी के बारे में अगर कहा जाए तो एक सोशल वर्कर पे एस आई टी फॉर्म की गई ये तो बहुत आश्चर्यजनक है और दूसरी बात यहाँ पे राष्ट्रवादी हो या कांग्रेस हो उनका नाम लिया जाता है या उद्धव ठाकरे साहब की पार्टी का लेकिन नाम तो हम सब का लिया जाता है लेकिन एस के माध्यम से एक ऐसे पक्ष को टारगेट बीजेपी कर रही है जो पक्ष उनके साथ अभी सत्ता में है आज अगर आप देखा जाए तो एस फॉर्म करने की चर्चा जब शुरू हुई तब मुख्यमंत्री साहब बाहर ही खड़े थे लेकिन वो अंदर आने के पहले अध्यक्ष महोदय ने वहाँ पे एस फॉर्म भी कर दी उसका निर्णय भी दिया तो इसमें कुछ न कुछ तो काला है ऐसी चर्चा अभी लोगों में चालू हो गई है धन्यवाद महाराष्ट्र सर्व बे विश्वासार्ह व्यासपीठ सका सर्व सोशल मीडिया प्लैटफॉर्म लाइक फॉलो आ सब्स्क्राइब करा तस सर्व नोटिफिकेशन साथ बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका